हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बघा आज आम्ही आलो इंदापूरला. ॲक्च्युली आम्ही काल रात्री आलो इंदापूरला. तर इंदापूरला आज आम्ही इकडे अं, युवराज भाऊजींच्या घरी राहिलो. तर आहे ना अं, मी इथला ब्लॉग स्टार्ट केला. तर बघा एवढं भारी आहे ना, म्हणजे इथलं वातावरण अँड ऑल. तर हे आहे त्यांचं घर आणि झाडं बिडं म्हणाल तर एवढी लावलीत ना झाडं, बरंच काय बाय. तर बघा इकडं हळद बिळद.
आंब्याचं रामफळ. थांब, हे रामफळ आहे.
कुठे रामफळ?
हे हे रामफळ आहे. हो, हे रामफळ.
रामफळ अहो बरेचसे लागले तर
हा,
रामफळ. आणि इकडे हे माग कशाच आहे?
हे लिंबाचं आहे.
हा खरंच लिंब, सरळ सरळ लिंब.
हे लिंबाचं आहे.
आई हो का आबोलीचं झाड मी किती वर्षांनी बघते आबोलीचे.
ह्या एक कुठे आहे अबोली?
आबोलीच आहे ना हे?
नाही नाही, अबोली नाही ते.
आबोलीच आहे. हा ओ दादा, हे कशाचं फुल आहे? आबोलीचं ना? आबोलीच ना?
हम्म.
आबोलीच आहे.
आणि इकडं हे मँगोचं, आंब्याचं झाड.
मँगोचं झाड.
अजून नाही आंबा खायचा पानं गेले.
हे हे फुल आबोली आहे ना?
अबोलीच.
बघा आबोलीचं फुल आहे हे.
हां हां,
मी कधी लहानपणी बघितलं, त्याच्यानंतर मी आत्ता फुल बघते हे. आधी आम्ही गजरा वावायचो ना, त्यात पांढऱ्या फुलांच्यात हे टाकायचं.
पहिला असा ताटवा ताटवा लावला होता.
होय आहे ना.
हा.
हा. तर आहे ना इथं बघा घराच्या साईडने लय मोठं पटांगण आहे. इकडे पण लय झाडं लावले. तिकडे आणा.
कुठे आहेत झाड? हा, इकडची ना.
हा मला तर प्रश्न हे पडतो की एवढं मोठं पटांगण म्हणलं झाडायला न्यायला किती टाइम जात असेल.
इकडं काय अजून एक आंबा आहे. हा हा
आम्ही सकाळी उठलेलो ना त्यावेळेला सगळं ओलं होतं, पाणी बिणी मारलेलं त्यांनी फुल. आणि मी खिडकीतनं बघून म्हणते इकडं पाऊस कसं काय पडला असेल. हे पण आंबा आहे ना?
हा हा आंबा आहे आणि इकडे हे चिंच आहे.
हा चिंचो. अहो चिंचला पण किती चिंच लागलं तर
घे घे हे काढून.
है ना. कशी येईल का हाताला माझ्या?
आम्ही काढून देतो.
की
हम्म.
चिंच बघून तोंडाला पाणी यायला लागले आता माझ्या.
नाही, लय आंबट नाही चिंच.
नाही ना?
हम्म.
हा.
खाऊन टाक.
हम्म विषय आहे का, खाणारच की आता.
हम्म.
काढली एवढी म्हणतो खाणारच की. झाडांना पाणी बिणी कवा घालता काय माहिती.
रोजची रोज असते झाडाला.
हाय ना? तुमच्याकडे आहे काय ते कॉन्ट्रॅक्ट?
हा.
हम्म.
झाडांना पाणी घालायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे आहे बघा.
हम्म.
असं पाहिजे कुणीतरी, आहे का नाही?
रोज झाडायचं, पाणी घालायचं.
हम्म आणि नारळ पण.
हा. झाडांचा कार्यक्रम जोरात आहे.
हा झाडं बिडं लय लावले त्याच्यामुळं खरं लुक आले आहे ना घराला, मस्त वाटतं का नाही?
हम्म. तिकडं काय करायचं आता? ह्या आंबा मोठे झालेले आहेत बघ.
अहो किती आले बघा की इकडं.
हम्म. काय रे, हातालाच खाली.
हे असे काय नुसतं बांधकाम करायच्या आधी ना अशी डब्यात कुई लावली होती आंब्याची ह्या.
हम्म ह्याचे
हम्म.
हा.
अयो मग लय मोठा झालाय.
ती मग घ- घराचं बांधकाम झाल्यावर अं, ह्या आंबा लावला होता.
हम्म बघा मग किती वर्ष झाले त्याला?
आता जवळजवळ पंधरा सोळा सतरा वर्ष झाली.
हम्म.
सतरा वर्षात झाड केवढं झाले आणि त्याला आंबे बघा.
हम्म.
आता तुम्हाला आमरसचं टेन्शनच नाही आहे का नाही उन्हाळ्यात?
ही चुकून खायचं होता आंबा.
आंबा विकत नाही ना आणत?
चुकून खायचो आंबा गोड आहे. कच्चा सुद्धा गोड लागतो आणि
होय होय.
कुठला कुठला आंबा आहे ह्यो?
पिकल्या सुद्धा गोड.
ह्यो आंबा आपला गावरान आहे साधा.
नाही नाही, त्याचं नाव असेल ना तोतापुरी, हापूस.
नाव नाही नाही, एकदम
म्हणजे असं लावलेली
खायचं फक्त काम करू आपण, राहू द्या. काय जातीचं करायचं आपल्याला.
हा
नको लावायला आहे ना.
हम्म.
असं गच्चीत
हा ते तर हे आहे बा, केशरी आंबा. एवढाच होता आंबा, एवढा असा.
हम्म, हम्म, हम्म.
मोठा आंबा
हम्म. आणि ते रसाला हो, मग
आंब्याची झाडं लय लावल्यात हा. हम्म.
नारळाची, आंब्याची.
आपलं मला आंब्याशिवाय आवडतच नव्हतं फळ कुठलं पहिलं.
हा ना.
अं, आंबा खायला एक नंबर होतो मी.
हम्म.
मेन हिवऱ्याला आत्याकडे जायचो तर आंबा खायला जायचो
हं?
हम्म.
भांडणं करून. ठीक आहे.
हम्म, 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 हम्म.
तिथे एक झाड लागले.
हम्म.
दारातलं झाड आहे ना पलीकडलं समोरचं,
ते आता लावलेलं दिसतंय. हा.
अरे हे तर बघ किती मोठं झालेलं आहे इथं.
हम्म.
हे ह्याला आंबा जोरात होता.
हम्म, हम्म.
हे काय मोहोळ बी लागलं याला.
होय.
हो, मी एकदा काढलेलं मोहोळ मोठ. ते मस्त रे.
मग आलेलं तुम्हाला का? आणि तिथं मासे चावले नाही?
नाही, ते रातचं काढायचं धूर वगैरे करून.
होय. तो कधी तिथं मोह लागलाय.
हम्म.
कुठे रे?
ठीक आहे, वरती लय लागते ते मोहोळ.
अरे हो खरंच की. हम्म.
पोळ म्हणतात ना त्याला.
हा, पोळ.
हम्म.
म्हणतात की मवाळ असलेलं कोट केलेलं चिमण्यांनी ती चांगलं
चांगलंच
चांगलं असतंय
असतं,
असतं.
ना? होय.
चांगलं असतं.
हम्म.
हा, लक्ष्मी येते असं काहीतरी आहे.
मवाळ, हा मवाळ कोट.
हा नारळ लोणच्याचा आंबा, लोणच्याचा आहे पूर्ण.
ते होय.
लय आंबट आहे.
हम्म.
आंबे लईच लावले तुम्ही है ना?
हम्म. सांगतो की आंब्याची
हा.
ती बी अशीच कुई लावली होती, ती
आवड तेवढी.
हम्म.
हम्म.
केवढा आंबा झालाय.
ती पेरूच दोन्ही झाड आहे ती. त्याला पेरू
हम्म.
इकडं पेरूची झाडं.
पेरू सीझन मध्ये पेरू जोरात लागते त्याला गावरान.
हम्म, हम्म,
हा.
पण त्याला कीड बी लागते तशी, त्याला औषध फवारावं लागतं.
हम्म. आणि आणि इकडं बिझनेस
बघू की, मला पप्पा सांगत होते लय मोठं आहे ते,
इकडं. हम्म. हम्म.
तुम्ही त्यानुसार रात चालतंय बघितलं नाही आहे ना?
अजून ते उचलायला.
हा, लगेच गेले.
नाही नाही, आम्ही बघितलंच नव्हतं ना तेव्हा.
नाही बघ.
हा, काहीच नव्हतं, आले लगेच.
हम्म, हम्म.
चप्पल नाही घातली.
नाही घातली असं तिथं बरं वाटतंय तेवढंच जरा पायांना.
हम्म.
ठीक आहे.
हम्म. जायचंय नक्की. कस हे प्राजक्ताचं झाड आहे, त्याच्यावर मला आठवलं चौथीला का पाचवीला काहीतरी कविता होती, काय टप टप पडती प्राजक्ताची फुले, असं काहीतरी कविता होती.
हा. आणि काय प्राजक्ताचं काय दारात असल्यावर काय असतं, चांगलं असतं ना?
दारात असल्यावरती
हा, काय म्हणते आई तू मग अशी?
हा, ध्यानात आलेलं गेलं.
गेलं ध्यानातलं. म्हणजे प्राजक्ताचं झाड दारात असलेलं
कॅमेरा ऑन केला की त्या विसरल्या आता. चांगलं असतंय ना सडा
नाही नाही
चांगलं असतंय.
पडलेला.
चांगलं असतं. म्हणजे नुसतं प्राजक्ताचं झाड चांगलं असतं आणि प्राजक्ताचं असली तर <laughs> नाही ना चांगलं.
नाही नाही प- मग तर
वासुदेव.
नाही, झाड चांगलं आहे, जाऊ दे चला.
घरात कोणच राहत नाही.
काय काय बघायचं होतं तुला?
हळद
हं, भेट खाली.
हळद लावली आणि ऍक्च्युली मी मी पण लावली एक कुंडीत, पण मी ती शो पीस म्हणून लावली. पण ते हे हळद यूज करतात, ह्याची हळद करून तेच हळद खातात, म्हणजे थोडक्यात ओरिजिनल हळद खातात हे, ऐका नाही, ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक. हम्म.
अशी भेट खाली.
तर आमच्या जाऊबाईंनी मस्त अशी बनवली आहे सकाळ सकाळ पावभाजी, पाव बिव मस्त गरम केलेत आणि किचन मध्ये
तर काय विषय इकडं? पावभाजी. हम्म.
बटर बिटर लावा.
वास तर लय भारी सुटला आता.
हा हा, मी इकडं तिकडं व्हिडिओ काढत फिरते.
आणि मी फिरते व्हिडिओ काढत आणि त्यांना लावले कामाला आहे ना.
हा. हम्म.
झाली आहे एक नंबर विषय.
एक नंबर.
होय दादा, कशी झाली हो? दादांना तर छान म्हणायलाच लागते. होय.
पावभाजीचं काय विषय नाही आमच्याकडे. मला म्हणावंच लागणार छान. नाही म्हणलं तर उद्यापासून जेवायचंय.
नाही हो ताई शांत आहे. आणि मी तुम्हाला घर दाखवते एकदा फिरून. इकडं आहे किचन. आ काय
जी लक्ष्मी शांत असते ना तेवढी कडक बी असते, ध्यानात राहून द्या.
कडक बी असते का? होय असं बरे होय. शंभू आणि चिऊ इकडे बसलेत खायला. शंभू कशी झाली पावभाजी? फेवरेट ना तुझी? होय. आणि हा आहे ह्यांचा हॉल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांची मला एक गोष्ट लय आवडते, ते म्हणजे देवघर, जे की हॉलमध्ये देवघर लय म्हणजे लय छान वाटतंय. सकाळ सकाळ देवांची मस्त पूजा, रांगोळी बिंगोळी, फुलं बिलं वाहून ओके मध्ये झाल्या.
तर घरनं त्याच्यानंतर आम्ही गेलो हॉटेलवरती आणि ॲक्च्युली असं झालं की हॉटेलवरती आलेले प्रतीक दादा आणि त्यांचं चाललेलं रील शूट करायचं, तर त्याचंच आमचे रिटेक रिटेक चाललेले. आता तुम्हाला वाटेल की इथे काहीच गर्दी नाही. ॲक्च्युली हे दुसरं सेक्शन आहे, इथे कस्टमर नसतातच जेवायला. एक वेगळं सेक्शन आहे, तिथेच फक्त कस्टमर असतात जेवायला. तर हे सेक्शन सध्या बंद आहे. तर आम्ही शूटसाठी हे सेक्शन निवडलं की आपल्यामुळे कोणाला डिस्टर्ब नको व्हायला, म्हणून मग इथे रीलमध्ये खूप सारी मज्जा आली. रिटेक रिटेक तर खूप सारे घ्यावे लागले आणि छान मस्त मज्जा आली.
मला हाणतोय काय काय करतोय मग काय?
अयो, मी तुम्हाला आणलं होय. I I I my sorry बरं का तुम्ही, सॉरी बरं का, जेवण भारी होतं. हाय कुठं नक्की?
अरे बाबा तू इंदापूरला आहे, पुणे सोलापूर हायवेला गलांडवाडी पाटीवर मध्ये आपल्या हॉटेल टीएफसी ला.
टीएफसी ला?
अ, यांना काढा बरं बाहेर पडतीस नाही.
हो.
लय कालवा चालला मग त्यांनी बिल बी घेऊ नका यांचं, पटदिसने बाहेर काढा.
अहो काका काका काका, एक मिनिट.
हा, यांच्या गर्लफ्रेंडला नेऊन सोडा कुठं त्यांची गर्लफ्रेंड ती.
अहो तिने तर लय वाट लावली माझी.
नाही नाही, मग ते बाहेर जाऊ तुम्ही, इथं नका कालवा करू तुमचं.
हा, एक मिनिट, एक मिनिट.
यांचं बिल बी घेऊ नका.
नाही, बिल बिल द्यायला पैसे मिळत असते जा.
पट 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 जाऊन द्या बरं. नाही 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 नाही, जाऊ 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 तुम्ही.
ऐका की गलांडवाडी पाटील, टीएफसी म्हणजे काय तुमचं नक्की?
तर बघा आता प्रतीक दादा आलेत. आता प्रतीक दादांचं बरंचसं काय काय झालंय करून आता फायनली जेवायला बसलेत. आणि कसं झालं आपलं चिकन रान?
लाजत लाजत.
लय भारी झालंय.
लय भारी.
क्वालिटी चिकन रान, चिकन रान पण भारी आणि रस्सा त्याच्यापेक्षा भारी.
हा होय, डायरेक्ट सिमेंट मीच बनवलाय.
कु- कु- कुणी बनवलाय हो? खोटं बोलतो, मी बघून आलोय जाऊन. लय खोटं बोलतोय. म्हणजे बनवत त्याच होत्या पण
मग कुठेतरी माझा हात लागलाय ना, ह्याला महत्व आहे.
नाही नाही नाही, त्यांचा हात लागल्यामुळे चव आली.
चव आली, यस, हे मेन आहे.
खोट आहे खोट.
कुठे का?
लय आव तुमचा हात लागल्यामुळे चव आली. नाही गरज चेष्टाचं बाहेर बाजूला. लय भारी. आता मला टेन्शन आलं, ही सरना झालंय लय लय म्हणजे लय. त्या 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 म्हणजे त्या ह्यानी त्या वासानी आणि त्या चवीनेच पोट भरल्यासारखं वाटतं.
नाही नाही सर, ते एवढंस काय आहे.
नको नको झालं, लय खाल्लंय.
अगं बाय बाय.
हम्म.
तर नंतर वाढायचं असते.
तर हॉटेलवरून आलोय घरी. तर ऍक्च्युली झालेलं असं की ताई साहेबांनी खूप मोठा प्लॅन केलेला, बाहेर मस्त चुलीवरती जेवण बिवण बनवलेलं. बघा पातेलं पण काळं दिसतंय.
चूल बी इजली आता, तो का चूल इजली, दोघा दोघा
हा,
हा
चूल इजली आहे का?
चुल विजली विजली विजली.
इजली का नाही चूल आहे का? हा, उशीर झाला ना जरा,
हा, इथे चुल आहे.
फंटास्टिक होता कार्यक्रम, पण कुठलं काय प्रत्येक दादांमुळे सगळा घोळ झाला. होय दादा,
नाही नाही, गोळ नाही काय झालेला, थोडस लेट झालं.
वेळ झाला, उशीर झाला जरा, थोडं लेट झाला.
थोडस लेट झाला. हा ना,
असू द्या, काय अडचण नाही, पण तरी आहे प्रोग्राम व्यवस्थित आपला.
हम्म.
तरी आहे व्यवस्थित.
हम्म.
हा, पण माझ्या डोक्यात होतं बाहेर चुलीवरचं स्वयंपाक चालू असताना ते शूट घ्यायचे मस्त मस्त.
हम्म. हा,
एक नंबर झाला जेवण.
एक नंबर म्हणणारच, एक नंबर नाही एक नंबर म्हणलं तर काय होईल ते माहिती पडतं.
एक नंबर झालेला.
काय होणार, झोप लागत नाही लवकर.
वादळ वादळ येईल वादळ.
होय.
नाही व्यवस्थित चांगलं.
नाही, त्यांचं वादळ शांत आहे जरा.
हे खरं
त्यांचं वा
हे खरं आहे ना, त्यांचं वादळ शांत
ओळखलं का नाही?
त्यांचं वादळ शांत आहे म्हणजे नक्की काय म्हणायचंय का त्याला?
आहे. अ, नाही काय वेगळं नाही काय म्हणायचं.
कसं असतं, एक जरी शांत असलं तर दुसरं वाढ.
तर फायनली जेवण स्टार्ट झाली आणि इथं पाहुण्यांना वाढण्याचा आग्रह अशा प्र अशा प्रकारचा होता की बापरे, हसून हसून माझा अगदी श्वास बंद होत होता, पोट तर जाम दुखायला लागलेलं. म्हणजे मी त्यांचं जे वाढण्याचा कार्यक्रम बघून आहे ना, मी थोडा वेळ जेवणच स्टॉप केलेलं, एवढा प्रचंड हसलो होतो ना. तर आता बघा तुम्ही पण.
ऐका ऐका, हा जरा नको नको, ऐका.
अरे बाप्पू देखला का?
नाही द्यायचं नाही मला, नको.
बास करा.
ऐका,
अरे बापू हलकी का जरा तू हलकी काय फरक पडतो?
नको बापू, हलाय नको.
हलकी जरा तू.
बापू बापू नको नको, ऐक, नको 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 नको, हलायला नको, काय नको.
हे बाय, इकडं आलं की इकडं पडती.
अरे पडू दे.
ए भिजलेली भाकरी देऊ नको म्हणलं ना तुला. भाकरी दिली तिकडली मला,
ताई
अरे बापू दे की बापू.
भाकरी तिकडली ती म्हणतोय ना मी.
नाही नाही बाय, तिकडची दे बापू, दे इकडं, दे इकडं.
थांब की. हा तिकडली देऊ की, ही ही नाही द्यायची मला भाकरी.
बापू बापू, अरे भाकरी दे की मी हात धरलाय
हा
नाही, नको नको नको, ऐका ऐका,
किती वेळ झाला.
भाकरी दिली तिकडली.
नको नको, ऐका की मी मी पाया पडतो.
ए तुम्ही बाहेर व्हा, तुम्ही बाहेर व्हा.
त्यांना वाटलं काय ते भांडण बिंडणं.
काय राव.
बास करा.
अरे असं
ए भाकरी दे की,
नको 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 नको.
भाकरी दे ग मला, भाकरी नाही.
अरे आम्हाला तर दे खायला, ह्यांना नाही खायचं, आम्हाला तर दे.
अरे मला दे की बाबा, बाबा भाकरी.
आयुष्यात श्वास बंद व्हायला लागलाय.
हो मी भाजी मी भाकरी घेतो या, तुझी तू भाकरी खायची.
ए दे
हा हा
ताट ताट पुढे घेऊन जा.
नाही, देतो
ताट ताट
ताट नाही, मी नाही देत.
अहो तो
देतो देतो.
कोणी टाकलं मग ही काय घेतोय की.
आयुष किती शॉक झालाय बरं, तुझं काय चाललंय यांचं?
हा ही टाक माझ्या ताटात.
आयुष
हा
नाही जाणार नाही मला.
नाही नाही, मी कशाला टाकू, मी का टाकू?
टाक की, हा टाक टाक टाक.
ऐका ऐका
द्या इकडं, द्या हातावर सगळीच द्या, सगळी द्या.
नाही नाही ती नाही, ती तिकडं, ही इकडे
मजा मजा नाही.
इकडं कशाला?
टाकायची.
ही काय मी गाऊष्टी केली होती?
हा ही टाक ही.
ऐका ऐका, असं घेतोय
एवढीशी कशाला?
बापरे, पोट दुखायला
ही
नाही तर
लागलं.
अर्धी घ्या की, ही अर्धी ही नाही, ही अर्धी नाहीये.
अर्धी दे ही भाकरी, अजिबात नाही कालवा करायचा. मग किती या?
हे का, ही घ्या, ती ठेवा, ही घ्या, ही घ्या.
बरं हा ही ठेवली. आणि मग ही बी चतकोर घ्यायची, चतकोर अजिबात द्यायची
नाही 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 नाही
नाही
नाही, अजिबात नाही.
नाही ही अर्धी आहे ना, ती पण अर्धी घे, ही अर्धी घ्या.
आई ग.
अहो असं नका देऊ राव.
इकडे ह्यांचं काय चाललंय, ह्यांचं काय चाललंय?
नाही नाही नाही.
ऐका, जेवतोय.
अरे देवा, इकडं
नको नको नको.
नाही, लय अवघड झालं
तर लग्न
नाही नाही,
मग आता लय अवघड झालं.
ए, तसं नाही करायचं बापू.
ऐका जरा शांत
ते काय बरोबर
ताट
ऐका ऐका
आहे?
खाली ठेवा, ताट खाली ठेवा,
ऐका,
पाहुणा काय म्हणते बघ तिथं.
शंभू, काय
मी जेवतो.
ताट उचलायचं नाही.
ऐका,
चाललंय इकडं बघ.
नाही नाही, ऐका
मला आहे ना खरंच नाही जाणार.
उठला ना अजिबात नाही.
ऐका ऐका, नाही नाही, थोडस घ्या, ऐका.
ऐका की, ऐका, नको नको. नाही, थोडस नको नको, काय नको
नाही, थोडस मान राखा,
आई ग.
नको नको.
मान राखा.
नाही, मला नाही राखायचा मान.
अहो, माझा मान राखा की.
नाही नाही राखायचा.
अरे रडायलाच लागलो बाबा, ते बघ इकडं.
त्यांचा राखण्यात
नाही, मला नाही मान राखायचा.
हे परत पडली बघायच्यात.
हा, मला मान नकोय.
कशी परत पडली आता?
हे काय तरी खोटं करत नका जा.
ए, त्याला काय होतंय तेव्हा?
हे हे
त्याला काय होतंय?
ऐका की, ए, दे रे तिकडे जरा.
चिकन करतोय बरं काही.
हा, तू तिकडे घेऊन जाऊ.
आई ग.
अरे मला जेवण नाही.
हो तिकडे. नाही नाही, अरे त्यांना नाही खायचं ते, ते नाही खायचं त्यांना. तुम्ही अरे घेऊन जा, घेऊन जा.
ए जावा, परत जर आला नाही का, परत जर आला ना तर मार खातो.
ए, तुम्ही जावा बरं बाहेर खेळायला, ती बाहेर खेळायला जावा.
ऐका की,
आई ग.
अरे रसा द्या की, रसा नाही इथं.
अहो मला तर खाऊन द्या, मला तर खाऊन द्या.
नका खाऊ तुम्ही.
अ.
तुम्ही नाही.
आता आता लय अवघड. हो ताई, मला भात तरी द्या राव.
हा, बाद दे त्यांना.
देऊ का?
ऐका, खाली ठेवा. नाही नाही, प्रेमाने जेवा, अजिबात त्रास देऊ नका.
ऐका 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 ऐका, जेवतो मी प्रेमाने. ऐका ताट फक्त ऐका, खातोय मी, खातोय.
हा, बस बस बस. मी काही त्रास देणार नाही. नाही नाही, ताट खाली ठेवा.
ऐका,
मी काही तो त्रास देणार नाही, मी त्रास देणार नाही म्हणजे नाही.
जेवतोय का?
अ, नाही नाही नाही, तसं नाही, खाली ठेव.
विषय काय होतोय, लांब पडतोय.
अजिबात त्रास नाही. हो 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 हो, मला माहिती. मी का नाही येत तशी.
आज ते चवच राहिली नाही रे.
भाजीला चवच नाही राहिली त्यांच्या.
आम्ही सारखं आमचं नमकच वाढून
तुमच्या आहे का चव?
अहो, आमचं बघा तिकडे किती लाजाळू आहे का.
चाललंय.
हम्म, भाजी लाजली तुमची, भाजी लाजली.
लास्ट आमची भाजी. हा,
बिगर पाण्याची शिजली.
आमचा विषय वेगळा, हार्ड विषय आमचा.
अन बाप बापूचा काय विषय?
काय ती तर नरम आहे सगळं, ते सगळं नरम आहे.
बापू बापूची भाजी नरम आहे.
ती विषय वेगळा आहे.
हा विषय वेगळा आहे.
हे तिथं नादच करायला, तिथं नादच करायला.
आपण ते एकच पीस किती वेळ झाला खात. बिर्याणी दे पाट, बिर्याणी दे जरा.
बिर्याणी तिकडे इतक्या लांब घेतल्या, कशी घ्यायची ना?
देऊ का दादा? होय.
नका आता हे काय काय खायचं, मी एकटा किती वेळ खायचं?
दे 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 तू दे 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 दे.
नका बाबा, मला काय असतं तेव्हा.
अवघड आहे बाबा.
काय कुठले काय
ओ, ह्याच्यात युवराज दादा कुठे आहे दाखवा.
बघू
काय तुम्ही मोबाईल मध्ये काय बघत बसला काय की?
जुने पुराणे ह्यांचे फोटो काढलेत आणि बसले आम्ही बघत.
हा,
ह्याच्यात युवराज दादा कुठे आहे ते शोधून दाखवा.
बघू दे कुठे आहे. ए भेटले की.
कुठे? हा दाखवा.
हे काय इथे,
अरे वा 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 वा, कुठे या आणि इथं या.
हे काय इथे?
अहो तिथं विचारलंय तुम्हाला,
नाही नाही, इथलं काय करायचंय.
इथलं काय करायचंय?
अहो, ते ओळखूच येत नाहीत त्यात, अजिबात नाही ओळखत.
हे मधला डॉन वाटतोय हा? का नाही?
हे कन्याकुमारीचे वडील, कन्याकुमारी.
नाही, असेल कुठले तरी.
हा. त्यांचे पण किती फोटो आहेत हाय का नाही?
अरे दोन दिवस झालं नुसतं फोटोच बघतोय, संपा नाहीत ना.
होय.
हा, आणि एवढे फोटो आहेत ह्यांचे पण लय भारी वाटते बघायला. ते पूर्वीचे दिसतायत ना, आता आम्ही तर आता बघतोय.
हम्म, तेव्हा केस होती. <laughs> आता थोडा फरक झालाय.
तर बघा आता जवळपास रात्रीचे एक वाजलेत आणि इकडं अजून गप्पा चालल्यात. गप्पा काय संपनात, फोटो बघून झाले, आता गप्पा चालू झाल्यात. सो आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि इकडं फुल मस्ती चाललेली, म्हणजे जेवताना असं झालेलं की श्वास पण घेता येत नव्हता, इतकं आम्ही हसत होतो. सगळे करामती मंडळ आहेत, कॉमेडी किंग इकडं आहे ना, ह्यांचं चाललंय मोबाईल मध्ये फोटो घालायचंय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये.
बोट ना काय घालत त्यात.
नेहमीप्रमाणे ह्या पण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night. Bye bye करा, बाय bye.
Bye, good night.
<laughs>